जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आ- या ठिकाणी आम्ही आंदोलन आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्द हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि आमचे मार्गदर्शक पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हे आंदोलन आम्ही करत आहोत. आपण पाहत आहात की या ठिकाणी निवडणुकीच्या आधी जे शेतकऱ्यांना आश्वासन दिली की तुमच्या प्रत्येक पिकाला हमी भाव देऊ, या ठिकाणी तुमची कर्जमाफी करू, तर कुठलंही या ठिकाणी त्या पद्धतीने त्यांनी आश्वासन पाळलेलं नाही आणि म्हणून ह्या सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन आम्ही करत आहोत. त्याच पद्धतीने आपण पाहतोय की आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी या राज्यपाल कोश्यारीपासून राहुल सोलापूरकर असो, कारटकर असो, हे सर्वजण त्यांचा अवमान करत असताना सुद्धा हे शासन नुसती बघायची भूमिका घेत आहे आणि त्यांचा कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर कारवाई करत नाही. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा आम्ही निषेध करत आहोत आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे आंदोलन चालू आहे, त्याच पद्धतीनं या ठिकाणी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी ही शेतकऱ्यांच्या पाठीमागं आहे. जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करत आहेत त्यांच्या विरुद्ध आहेत हे दाखवण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न काही करून सुटण्यासाठी आम्ही आतापासून इथून पुढे रस्त्यावर उतरणार आहोत. आता कुठली या ठिकाणी विचाराची लढाई न करता रस्त्यावरची लढाई काँग्रेस पक्षानं करायची ठरवलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आज हे आंदोलन होत आहे.